Maza Maharashtra news चॅनलच्या तिसऱ्या वर्धापन दिनास हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक chairman Shri Shivajirao Rode Patil, vice chairman Suresh Koli तसेच सर्व संचालक मंडळ. 31 मार्च 2025 अखेर बँकेची संपत्ती स्थिती पुढीलप्रमाणे. भाग भांडवल 28 कोटी 58 लाख, ठेवी 414 कोटी 16 लाख, कर्जे 302 कोटी 43 लाख, खेळते भांडवल 473 कोटी 99 लाख, गुंतवणूक 143 कोटी 3 लाख, निधी 18 कोटी 6 लाख, बँकेचा व्यवसाय 716 कोटी 59 लाख, नफा 2 कोटी 86 लाख. सभासदांना सर्व प्रकारच्या कर्जाला 10% व आकस्मिक कर्जांना 9.5% व्याजदर. DCPS सभासदांना 13 लाख आर्थिक मदत किंवा 25 लाख कर्जमाफी. अत्याधुनिक तत्पर सेवा देणारी बँक प्राथमिक शिक्षक सहकारी बँक लिमिटेड, kolhapur.